जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून स्वर्गीय ना.भ. कापकर यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त शारदा मूकबधीर विद्यालय Wardha इथे संचालिका उषा मुरलीधर फाले यांना यावर्षी 8 मार्च 2024 ला ना.भ. कापकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे आयोजन कापकर परिवार अल्लीपूर यांनी केले होते. स्वर्गीय ना.भ. कापकर यांचे निधन 8 मार्च 2021 ला झाले होते. तो दिवस म्हणजे जागतिक महिला दिन. तर तेव्हापासून कापकर परिवाराने दरवर्षी या दिवशी कर्तबगार महिलेचा सत्कार घेण्याचा निर्णय घेतला. 2022 ला प्रथम स्मृती दिनानिमित्त मंगेशी मून यांना कापकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सौ माधवी शिवाजी चौधरी यांना द्वितीय स्मृती दिनानिमित्त कापकर पुरस्कार देण्यात आले. कापकर परिवार अल्लीपूर यांच्या वतीने शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या महिलांना पुरस्कार दिला जातो. यावर्षी 8 मार्च 2024 ला सौ उषा मुरलीधर फाले यांना या पुरस्काराने सन्मानित करून शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि संस्थेच्या विकासासाठी 5001 रुपयाचा धनादेश देण्यात आला. maharashtra TV 24 साठी सतीश काले, Wardha.